रविवारी बुधवार पेठ, थोरला राजवाडा, मिलिंदनगर येथील प्रबुद्ध भारत चौक येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपची बैठक व नूतन पदाधिकाऱ्यांची पीबी ग्रुपचे सल्लागार ज्येष्ठ भारत बाबरे यांच्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ सल्लागार बाबरे व गौतम इंगळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पीबी ग्रुपचे मार्गदर्शक माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या उपस्थितीत सामुदायिक बुद्धवंदना घेऊन पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. नूतन पदाधिकाऱ्यांची निवड याप्रमाणे: उत्सव अध्यक्ष बाबा गायकवाड, कार्याध्यक्ष प्रथमेश सुरवसे, सचिव सिद्धांत तळभंडारे, उपाध्यक्ष प्रसन्न तळभंडारे, महेश स्वाके, बाबा संदोलू, शुभम गंगणे, नवल बडेकर, श्रीकांत वाघमोडे, आशिष पात्रे, विनय क्षीरसागर, शिरीष गायकवाड, आशुतोष इंगळे, सुनील बनसोडे, आदित्य गायकवाड, राहुल माळाळे, विशाल गायकवाड, कैलास अडाकुल, महेश शिंदे, गणेश डोळसे. खजिनदार रवी म्यात्रोल्लू, सह खजिनदार अजय अंकुश, सहसचिव योगेश वाघमोडे, सल्लागार भारत बाबरे, श्रीमंत जाधव, सुबाण्णा स्वाके, अनिल चंदनशिवे, गौतम इंगळे, विजय इंगळे, प्रमोद शिंदे, सुनील गायकवाड, अरुण बडेकर, अंबादास कापुरे, नितीन बंदपट्टे, संजय सरवदे, नितीन कांबळे, बाळू इंगळे, भीमराज इंगळे, मिथुन बनसोडे, मंगेश अंकुश, दीपक शिंदे. मिरवणूक प्रमुख अक्षय इंगळे, धीरज वाघमोडे, नाना कापुरे, अनिस सय्यद, अरबाज शेख, विजय इंगळे, बाळराज जाधव, अमर इंगळे, जयराज सांगे, अभिजित गायकवाड, उमेश रणदिवे, निशांत जाधव, रवी सकट, आनंद कांबळे, करण कांबळे, धोंडीबा कापुरे, पिंटू वाघमोडे, संजय इंगळे, श्रावण सरवदे, अरविंद गायकवाड, अमित सुरवसे, अनिल ठोंबरे. प्रसिद्धी प्रमुख अक्षय मस्के, कायदेशीर सल्लागार प्रमुख ॲडव्होकेट विशाल मस्के, ॲडव्होकेट मलिक कांबळे, कार्यालय सचिव आदित्य साबळे, देविदास मुनगानोलू.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.